नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे पुणे मोशी. आवक आहे चारशे पंच्याहत्तर क्विंटल. किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती जामखेड. आवक आहे एक हजार चाळीस क्विंटल. किमान दर शंभर रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती इस्लामपूर. आवक आहे शंभर क्विंटल. किमान दर आठशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती मंगळवेढा. आवक आहे सव्वीस क्विंटल. किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार तीनशे वीस रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती कामठी. आवक आहे वीस क्विंटल. किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती नागपूर. आवक आहे दोन हजार क्विंटल. किमान दर एक हजार शंभर रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे पंच्याहत्तर रुपये.